एक दिवस मी माझ्या भावाला बायकोकडे लक्ष ठेवायला सांगितले आणि बघतो तर बायको एका मुलाशी बाहेर भेटायला गेली आणि ते बघून तर मला आश्चर्य वाटले. मित्रांनो, माझ्या लग्नाला जवळपास एक वर्ष होणार होते. या एका वर्षात नवरा बायकोचे नाते हवे तसे चांगले नव्हते, कारण माझ्या लग्नानंतरच मला बायकोचा स्वभाव पूर्णपणे समजून आला नव्हता. एक तर ती जास्त कोणाशी बोलत नव्हती, माझ्यासोबत सुद्धा कामापुरतेच बोलायची आणि घरात आई आणि माझ्या लहान भावासोबत पण फार कमी बोलायची. त्यामुळे मला तिचा स्वभाव समजून आला नव्हता. मला वाटले की आता ती या घरी नवीन आली आहे म्हणून तिला सर्व गोष्टी समजायला तसेच त्या घरी वावरायला थोडा वेळ लागेल, म्हणून मी सुद्धा या गोष्टीकडे जास्त लक्ष दिले नाही. पण बायको घरचे काम सर्व बरोबर करायची, सर्व गोष्टी तिच्या वेळेवर असायच्या आणि तिचे काम पण फार चांगले होते. पण लग्नाला काही महिन्यात नंतर पण बायकोचा स्वभाव तसाच होता, त्यामुळे मला आता थोडे वेगळे वाटत होते. पण मी कधी बायकोला फोन लावला तर तो बिझी दिसायचा, त्यामुळे मला प्रश्न पडायचा की बायको कोणाशी बोलते. एकदा तिला म्हणालो की मी तुला दुपारी फोन केला होता पण तुझा फोन बिझी होता, तर बायको म्हणाली मी आपल्या आईशी बोलत होते. पण आता मला नेहमी हाच प्रकार दिसू लागला. एक दिवस मी कामावरून थोडा लवकर आलो, बघतो तर बायको कोणाशी तरी फोनवर बोलत होती आणि तिने मला बघितले आणि आपला फोन बंद केला. मी म्हणाले काय झाले, तर म्हणाली काही नाही, आईचा फोन आला होता म्हणून आईशी बोलत होते. पण मला समजत नव्हते की जर तिच्या आईचा फोन आला तर तिने मला बघून फोन का बंद केला. पण आता माझे काम पण बाहेरचे जास्त राहू लागले, त्यामुळे मी सुद्धा जास्त घरी राहत नव्हतो. पण मला आता बायकोबद्दल मला थोडे वेगळे विचार सुरू झाले, कारण तिचे वागणे सुद्धा माझ्यासोबत तसेच दिसत होते. माझ्याशी जास्त बोलत नव्हती, त्यातल्या त्यात नेहमी तिचा फोन बिझी असायचा आणि ती कुणाशी बोलत होती हे सुद्धा मला बरोबर माहीत नव्हते. पण एक दिवस असे झाले की मी त्या दिवशी ऑफिसमधून हाफ डे घेऊन घरी आलो, कारण मला बरे वाटत नव्हते. मी आलो तेव्हा बायको फोनवर बोलत होती आणि बोलताना तिच्या चेहऱ्यावर स्माईल दिसत होती, पण तिच्या बोलण्यावरून असे वाटत होते की ती आपल्या आईशी न बोलता इतर कुणाशी बोलत आहे. मी लगेच माझ्या सासूला फोन केला तर सासूचा फोन लागला आणि सासू माझ्याशी बोलू लागली. आता मला प्रश्न पडला की जर सासू माझ्याशी बोलत आहे तर बायको कोणाशी बोलत आहे. मी काही वेळ सासूसोबत बोललो, त्यानंतर आपल्या खोलीत आलो, पण आता माझ्या आवाजामुळे बायकोने फोन ठेवला होता. मी म्हणालो काय म्हणत होती तुझी आई, तर बायकोने स्माईल केली आणि म्हणाली तिला घरी करमत नाही, त्यामुळे ती मला नेहमी फोन करत असते आणि आज तर भरपूर वेळ माझ्यासोबत बोलली. आता मला या गोष्टी ऐकल्यानंतर धक्का बसला, कारण बायको माझ्याशी खोटं बोलत होती, तसेच ती आपल्या आईशी न बोलता इतर कोणाशी तरी बोलते हे सिद्ध झाले होते. पण तो आहे तरी कोण हे सुद्धा मला समजायला येत नव्हते.
पण आता मला ऑफिसच्या कामाने बाहेर जायचे होते. त्यामुळे मी आपल्या लहान भावाला सांगितले की तू आपल्या वहिनीकडे लक्ष ठेव आणि घडलेल्या सर्व गोष्टी त्याला सांगितल्या. माझ्या घरी मी, माझी आई आणि लहान भाऊ राहत होतो. आमच्या भावाचे एकमेकांसोबत फार पटत होते. आम्ही एकमेकांसोबत अनेक गोष्टी शेअर करत होतो आणि आम्ही भाऊ नसून एखाद्या मित्रासारखेच वागत होतो. त्यामुळे भावाला काही अडचण असली तर तो मला सांगायचा किंवा मला कधी काही गोष्टी समजल्या नाही तर मी आपल्या भावासोबत त्या गोष्टी शेअर करत होतो. त्यामुळे आमच्या भावाचे नाते फार चांगले होते. आता मला बाहेर जायचे होते म्हणून मी माझ्या लहान भावाला सर्व गोष्टी चांगल्याने समजून सांगितल्या आणि तो सुद्धा म्हणाला की दादा तू काळजी करू नको, मी सर्व गोष्टीकडे लक्ष ठेवतो. तसेच बायकोला म्हणालो की आता मी काही दिवसांसाठी बाहेर जात आहे, काही अडचण आली तर माझ्या भावाला सांगू शकते. बायकोने स्माईल करून हो म्हणाली आणि जाताना बोलली की सावकाश जा. दुसऱ्या दिवशी मला माझ्या भावाचा फोन आला. तो म्हणाला की वहिनी रात्री कुणासोबत तरी बोलत होती. त्यावेळी खोलीतले दार लावून होते, पण वहिनीचा आवाज मला येत होता. बराच वेळ वहिनी कुणाशी तरी बोलली. आता तर माझ्या मनात अजून प्रश्न फिरू लागले की बायको मी गेल्यानंतर रात्रीसुद्धा कोणाशी तरी बोलते. आता बायकोचे असे वागणे नेहमीचे होऊ लागले. ती नेहमी कोणाशी तरी फोनवर बोलत होती आणि माझा भाऊ मला फोन करून सांगायचा. एक दिवस बायको कुठेतरी जाण्याचा तयारीत होती. त्यावेळी माझा भाऊ घरी नव्हता. पण ज्यावेळी तो घरी आला तर माझी बायको त्याला जाताना दिसली. तो आता तिच्या मागे जाऊ लागला. बायको बसमध्ये बसली. आता बस समोर आली. माझा भाऊ मागे होता. बस एका ठिकाणी थांबली आणि त्यानंतर बायको उतरली. काही वेळ पायदळ जाऊन एका हॉटेलमध्ये थांबली आणि बघतो तर तिथे आधीच एक मुलगा बसला होता. बायको त्याच्या जवळ जाऊन बसली. ते एकमेकांसोबत बोलत होते, पण काही वेळानंतर बायको रडताना दिसली आणि ते बघून माझ्या लहान भावाला फार आश्चर्य वाले. त्यानंतर ते एकमेकासोबत फार वेळ बोलत होते. बराच वेळ त्यांचे बोलणे चालले आणि त्यांनी हॉटेलमधून काही मागवून खाल्ले आणि त्यानंतर वहिनी हॉटेलच्या बाहेर निघाल्या. बहिणी बसमध्ये बसली. माझा भाऊ वहिनीच्या मागेच होता आणि ती घरी आली. ती घरी यायच्या काही वेळा अगोदरच भाऊ घरी पोहोचला होता. तर त्याने वहिनीला विचारले, वहिनी मी बराच वेळ झाला घरी आलो आहे, पण तुम्ही दिसले नाही. तसेच विचारू लागला की कुठे गेले होते? तर वहिनी म्हणाली, मी आत्ताच घरून एका कामाने निघाले होते. एवढे बोलून वहिनी आपल्या खोलीत गेली. या सर्व गोष्टी मला माझ्या भावाने फोन करून सांगितल्या. आता मला तर फारच आश्चर्य वाटू लागले आणि बायको मी गेल्यानंतर कोणत्या मुलासोबत भेटते हे मला समजायला येत नव्हते. तसेच तो मुलगा आहे तरी कोण हे सुद्धा मला कळेनासे झाले होते. आता मला पूर्णपणे समजून आले होते की बायको कोणत्या तरी मुलाशी बोलते आणि या सर्व गोष्टीमुळे मला फार राग येत होता. पण मी आता काही करू शकत नव्हतो, कारण मी बाहेर होतो आणि मला काही दिवस अजून बाहेर राहायचे होते. म्हणून भावाला म्हणालो, तू लक्ष ठेव. भाऊ पण ठीक आहे म्हणाला. पण काही दिवस असेच चालले आणि नेहमी बायको फोनवर बोलत होती. काही दिवसानंतर मी आपले काम आटोपून घरी आलो. मी आलो तर बायको फारच खुश झाली आणि म्हणाली, मला तुमची फार आठवण येत होती.
आणि बरे झाले तुम्ही आले तर. पण मी तिच्याकडे रागानेच बघितले. त्यानंतर तिने मला चहा आणून दिला आणि माझ्याशी बोलू लागली, पण मी तिच्यासोबत बरोबर बोलत नव्हतो. आता 2-3 दिवस माझे वागणे बायकोसोबत तसेच होते आणि बायकोला सुद्धा या गोष्टी समजल्या होत्या. म्हणून बायको म्हणाली, तुम्ही जेव्हापासून बाहेरून आले तेव्हापासून बरोबर माझ्यासोबत बोलत नाही आणि माझ्यासोबत बरोबर वागत नाही, त्याच्यामुळे मला फार वाईट वाटत आहे. आता तर मला तिच्या बोलण्यावरून अजूनच राग आला होता. मी म्हणालो, तुझ्या अशा बोलण्यामुळे मला अजूनच राग येत आहे. तर बायको म्हणाली, मी काय केले? मी सांगितले की फार दिवस झाले तुला बघत आहे, तू कुणाशी तरी फोनवर बोलत राहते, तसेच तू मला न सांगता कुणाला तरी भेटायला सुद्धा गेली होती. आता बायको आश्चर्याच्या नजरेने माझ्याकडे बघत होती. मी बायकोला म्हणालो, तू माझा विश्वास मोडला आहे, म्हणून आता मला तुझ्यासोबत काहीच बोलायचे नाही. यावर बायकोच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि बायको म्हणाली, तुम्ही जसा विचार करत आहात तसे काही नाही आणि मी इतर कुणाशी न बोलता माझ्या भावासोबत बोलते. मी म्हणालो, तू माझ्याशी खोटं बोलत आहे, जर तू आपल्या भावासोबत बोलली असती तर माझ्याकडून या गोष्टी कधीच लपवलं नसत्या. तर बायको म्हणाली, खरंच तो माझा भाऊ आहे आणि आज तुम्हाला सर्व गोष्टी सांगणे महत्त्वाचे आहे, कारण तुमच्या मनात माझ्याबद्दल फार वेगवेगळ्या गोष्टी निर्माण झाल्या. आपले लग्न झाले तेव्हा तो आपल्या लग्नात नव्हता, कारण त्यावेळी तो तुरुंगात होता. त्याच्या मित्राच्या हातून एक नाही होणारी गोष्ट घडली होती आणि माझा भाऊ त्याच्यासोबत होता, म्हणून त्याची चुकी नसताना सुद्धा तो त्या गोष्टींमध्ये फसला आणि त्याला तुरुंगात जावे लागले. त्यामुळे तो आपल्या लग्नात सुद्धा येऊ शकला नाही. आणि आम्ही या गोष्टी तुम्हाला सांगितल्या नाही, कारण यामुळे माझे लग्न सुद्धा मोडू शकत होते. तो बरेच दिवस तुरुंगात राहिला आणि त्यानंतर जेव्हा बाहेर आला तेव्हा मला विचारू लागला, आईने सांगितलं की तुझ्या ताईचे लग्न झाले आहे. त्याला हे ऐकून आश्चर्य वाटले, कारण आमच्या बहीण भावाचे एकमेकांवर फार प्रेम आहे. माझा भाऊ फार चांगला आहे, नेहमी माझे काळजी करायचा आणि तो तुरुंगातून बाहेर आल्यानंतर आता नेहमी माझ्याशी फोनवर बोलायचा. आणि मी मुद्दाम अशा वेळी बोलायचे ज्यावेळेस तुम्ही माझ्याजवळ नसायचे, कारण जर तुम्ही विचारले आणि मी असे सांगितले तुम्हाला वाईट नको वाटायला, म्हणून मी त्याच्याशी मोकळ्या वेळेत बोलत होते. तो मला भेटायला सुद्धा येतो बोलला तर मीच त्याला नाही म्हणाले. आणि एक दिवस त्याला भेटायला बाहेर केले, कारण मी त्याला घरी येण्यासाठी नाही म्हटले होते. त्यामुळे त्याने सांगितलेल्या हॉटेलमध्ये गेले. त्याला बघून तर माझ्या डोळ्यातून अश्रू आले, पण जेव्हा त्याच्यासोबत बोलले तेव्हा फार छान वाटले आणि त्यानंतर मी नेहमी त्याच्यासोबत बोलत होते आणि त्याला अनेक गोष्टी सांगत होते. बायकोचे हे बोलणे ऐकून मला तर आश्चर्य वाटले. तेवढ्यातच माझा लहान भाऊ सुद्धा आला. बायकोन आपल्या मोबाईलमध्ये आपल्या बहीण भावाच्या फोटो दाखवल्या. मी आणि माझ्या भावाने त्या फोटो बघितल्या आणि त्यावरून समजले की खरंच तो बायकोचा भाऊ आहे. आता मला खरं काय समजले होते, त्यामुळे स्वतःबद्दल वाईट सुद्धा वाटत होते.
आणि माझा लहान भाऊ तर काहीच बोलत नव्हता, पण त्या दिवसानंतर मी बायकीसोबत फार चांगल्याने बोलत होतो आणि आता आम्ही एकमेकांसोबत फार आनंदाने राहतो. कधी कधी झालेला गैरसमज आयुष्यात अनेक अडचण निर्माण करू शकतो. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.